शेतकरी मित्रांनो, आता पावसाळा चालू झाला आणि या पावसाळ्यामध्ये आपल्या जनावरांवर विविध प्रकारचे आजार येत असतात. तर या पावसाळ्यामध्ये होणारे प्रमुख आजार कोणते आणि त्याची काळजी कशी घेतली पाहिजे हे आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण आमचा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल किंवा आमच्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर आपण आमच्या युवक शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता आपण या पावसाळ्यामध्ये चालू होणारा किंवा या पावसाळ्यामध्ये जे आता महत्त्वाचे रोग येत आहेत तर त्या महत्त्वाच्या रोगांपैकी विशेष जे रोग आहेत ते म्हणजे घटसर्प आणि दुसरा म्हणजे फर्या. तर आता आपण घटसर्प या रोगाविषयी माहिती पाहणार आहोत. त्याची जागरूकता आपल्या सर्वांनाच, आपल्या शेतकरी बंधूंना असली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, घटसर्प हा जनावरांना होणारा आजार आहे आणि विशेषतः लहान वासरांना होणारा आजार आहे. घटसर्प हा आजार म्हशींमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आढळून येतो. या आजारामध्ये जनावरांना ताप येतो आणि त्यांच्या गळ्याच्या भोवती सूज निर्माण होते. वातावरणामध्ये झालेला अचानक बदल आणि उन्हाळ्यामध्ये पौष्टिक खाद्य न मिळणे आणि पावसाळ्यामध्ये अचानक हिरवा चारा मिळणे, त्यामुळे शरीरावर ताण निर्माण होऊन शरीरामध्ये काही बदल होतात आणि या घटसर्प रोगाचे जे विषाणू असतात त्यांना तो पोषक वातावरण मिळते आणि हा घटसर्प रोग तयार होते. हा घटसर्प रोग जीवाणूजन्य संसर्गजन्य रोग आहे. या रोगामध्ये जर हा रोग एका जनावराला झाला असेल तर तो त्या जनावरापासून दुसऱ्या जनावराला होण्याची शक्यता असते. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, आपल्याला जे आपले जनावर बिमार आहे, ज्या जनावराला या रोगाची लागण झालेली आहे त्याला आपल्याला वेगळे करायचे आहे आणि त्याच्यावर इलाज करायचा आहे आणि इतर जनावरांची पण काळजी घेणे आहे. हा आजार झाल्यावर प्रतिबंध करण्यापेक्षा हा आजार होऊच नये त्यासाठी आपल्याला विशेष काळजी घेणे आहे. तर आता आपण पाहूया की या रोगाची मुख्य लक्षणे काय आहेत. या रोगामध्ये गळा हा सुजलेला असतो आणि जीभ कोरडी पडलेली असते, त्यामुळे जनावराला श्वास घेण्यासाठी त्रास होत असतो. त्यामुळे जनावर जीभ बाहेर काढतो आणि विशेष म्हणजे जनावर तोंडाने श्वास घेत असतो आणि जर त्याच्या बाजूला आपण उभे राहिले तर आपल्याला गळ्यातून घरघर आवाज येत असतो. बिमार जनावरांच्या संपर्कामुळे किंवा दूषित पाणी पिल्यामुळे हा घटसर्प रोग जनावरांच्या शरीरामध्ये प्रवेश करत असतो. जनावराला खाण्यापिण्याला त्रास होत असल्यामुळे जनावर अन्न पाणी खाणेपिणे बंद करते आणि मग त्याचा परिणाम त्याच्या शरीरावर होऊन हे जनावर 48 ते 72 तासामध्ये दगावण्याची शक्यता असते. त्यामुळे लवकरात लवकर याची काळजी घेणे गरजेचे आहे. आता हा रोग होऊ नये म्हणून आपण काय काळजी घेतली पाहिजे, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की आपण आपला जनावरांचा गोठा हा स्वच्छ ठेवला पाहिजे. त्यांची जी राहण्याची व्यवस्था आहे तिथं चिखल व्हायला नाही पाहिजे आणि या जनावरांना चांगल्या प्रकारचा चारा पाणी हा मिळालेला पाहिजे. दरवर्षी पावसाळा चालू होण्यापूर्वी आपण यांचे लसीकरण केले पाहिजे आणि यांना प्रतिजैविक जीवाणू आणि या रोगाचा सामना करणारे जीवाणूंची लस त्या जनावरांना दिलेली पाहिजे. लसीकरणाआधी जंतुनाशक किंवा परजीवी कृमींचा सामना करणारी औषध घेतल्यास फायदा होतो. अशा प्रकारे आपण घटसर्प या रोगाची काळजी घेऊन आपण आपल्या जनावरांचे प्राण वाचवले पाहिजे. आणि आता पुढचा विशेष महत्त्वाचा म्हणजे फर्या हा एक महत्त्वाचा होणारा रोगच आहे. तर या रोगाविषयी आपण आता विशेष माहिती घेऊया. मित्रांनो, फर्या हा जो रोग आहे हा पावसाळ्यामध्ये होणारा जीवाणूजन्य रोग आहे. जर त्या जीवाणूला त्या जनावरांच्या शरीरामध्ये पोषक वातावरण मिळाला, अनुकूल वातावरण मिळाला तर हे जीवाणू त्याच्या शरीरामध्ये शिरकाव करतात. हा रोग मित्रांनो मुख्यत्वे येते कुठून, जेव्हा आपले जनावरे बाहेर चरायला जातात तेव्हा चिखलातील पाणी किंवा कारखान्यातील पाणी वगैरे किंवा जे मृत पावलेले जनावर असते त्यांचे शरीर जेव्हा सडते आणि ते त्या पाण्याच्या माध्यमातून इकडे तिकडे पसरतात आणि आपले जनावर जेव्हा तिथले पाणी पिते तेव्हा या रोगाची पैदास आपल्या जनावरांच्या शरीरामध्ये होत असते. तर मित्रांनो, आता याची लक्षणे काय आहेत ते आपण आता पाहूया. या रोगामध्ये आपले जनावर लंगडते, त्यांना खूप त्रास होतो. आपले जनावर कवरी करणे, ज्याला आपण रवंथ करणे म्हणतो, ते करणे बंद करत असतो. त्याच्या पाठीवर किंवा खांद्याच्या समोरच्या भागावर किंवा पोटाच्या खालच्या भागावर सूज आलेली असते. जर आपण त्यांना दाबला तर आवाज येत असतो. जो सुजलेला भाग आहे तो काळसर पडून तो कोरडे पडत असते आणि जर आपण त्याला दाबला तर तिथून चरचर असा बुडबुड्यासारखा आवाज येत असतो. ही या रोगाची वैशिष्ट्ये आहेत. मित्रांनो, आपल्याला या रोगावर प्रतिबंध अशा प्रकारे करणे आहे की आपले जनावर बाहेर चरायला सोडू नये आणि दूषित पाणी त्यांना पिऊ देऊ नये. आणि जर आपले जनावर या रोगाने ग्रासले असेल तर त्या जनावराला वेगळे ठेवावे, त्याचे लसीकरण करावे. याच्यावर प्रतिबंधक जीवाणूची लस टोचणे गरजेचे आहे. आणि जर समजा आपले जनावर मृत पावले असेल तर त्या जनावराला आपण बाहेर खोल खड्ड्यामध्ये गाडलेले पाहिजे किंवा नाहीतर मग त्याला जाळले पाहिजे. आणि जर या रोगाची साथ आपल्या गावात आली असेल तर आपण आपल्या जवळच्या पशुवैद्यक अधिकारीला सांगितले पाहिजे. आणि आपले जनावर जर 3 दिवसापेक्षा जास्त आजारी असेल तर आपण कसलीच हयगय न करता लवकरात लवकर पशुवैद्यक जे डॉक्टर आहेत त्यांना दाखवले पाहिजे. अशा प्रकारे हे पावसाळ्यामध्ये होणारे जे प्रमुख रोग आहेत त्यांचं आपण नियंत्रण करून आपण आपल्या पशुधनाचा विस्तार करावा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपण आपल्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ पाठवा आणि आपल्या जनावरांची योग्य पद्धतीने काळजी घ्या. धन्यवाद.